नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे शनिवार, तर शनिवार असल्यामुळे अमावस्या आहे. तर मग आपल्या घरामध्ये एखाद्या मुलांची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये पितृदोष असेल, आपल्याकडून कळत न कळत पितरांची सेवा होत असताना काही चुका झाल्या असतील तर त्यावेळेस मग काय होतं, घरामध्ये मुला मुलींचे विवाह जुळून येण्यास अडथळे येत असतात, त्यावेळेस पण पितृदोष असू शकतो. घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करते किंवा घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असते, पाहिजे तशी घराची प्रगती होत नसेल तर घरामध्ये आपल्या पितरांचा आपल्या घरामध्ये वास असल्यावरती मग ह्या ज्या गोष्टी आहेत की त्यांचा आपल्याला आशीर्वाद हा वाईट लागतो. म्हणून मग आपण काही गोष्टी अशा आहेत की अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा जर केल्या किंवा पितरांच्या साठी काही कावळ्याला दही भात वगैरे ठेवला तर मग ह्या जो पितृदोष आहे तर कितीही प्रखर पितृदोष असेल तर मग तो नष्ट होतो. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मग अशा कावळ्याला जे वस्तू आपण ठेवायची आहे ती कधी ठेवायची आहे आणि कशी ठेवायची आहे तर ते आज आपण माहिती करून घेणार आहोत. आता अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करणं सगळ्यात लाभदायक ठरले जाते, तर कारण की पितृदोष दूर होतो. अमावस्येच्या दिवशी पितरांचा वास हा पृथ्वीवर असतो असे म्हटले जाते. त्यामुळे मग आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी जे आपण काही सेवा करतो, उपाय करतो, त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. आता आपलं एखादं घरातील कोणतंही काम आपण नवीन काम करण्यासाठी हाती घेतलं तर ते काम होत नसेल तर त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये पितृदोष असल्यानंतर पण ह्या ज्या सतत अडथळे आहेत, अडचणी आहेत तर ते येत असतात. घरातील मुला मुलींचे विवाह जुळून येत नाहीत किंवा विवाह जुळून आलेले सतत काय ना काय अडथळे येऊन विवाह मोडत असतील, त्यावेळेस पण त्या मुला मुलींना त्या घरातील पितृदोष असल्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी सगळ्यात अगोदर कावळ्याला दहीभात ठेवायचा आहे. तर तो दहीभात कसा ठेवायचा आहे, तर मग काय करायचं आहे, थोडासा भात आपल्याला शिजवायचा आहे. आता जर तुमच्याकडे भात थोडंसं वाटीभर शिजवलेला असेल आणि मग त्यातला तुम्ही घरातील इतर व्यक्तीला खायला देणार असेल तर तसं न करता भात घ्यायचा आहे. तो भात मग आपल्याला थोडासाच घ्यायचा आहे वाटीभर. मग त्यासाठी मग तुम्ही एक पुठ्ठा घेतलात तरीही चालेल किंवा तुम्हाला पत्रवाळी घेणं शक्य झालं तर पत्रवाळी पण तुम्ही घेऊ शकता. आणि मग त्यावरती मग काय करायचं आहे की तो भात मग त्या पत्रवाळीवरती किंवा पुठ्ठ्यावरती ठेवायचा आहे. आणि त्याच्यावरती काय करायचं आहे, थोडंसं दही टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण की काळे तीळ पितरांना सगळ्यात जास्त प्रिय असतात आणि मग आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग त्यावरती काळे तीळ टाकायचं आहे. आणि ही जी पत्रवाळी आहे तर ती पत्रवाळी आपल्याला घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली घेऊन जायची आहे किंवा मग तुम्ही घराच्या छतावरती घेऊन गेलात तरीही चालेल. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे की तिथे गेल्यानंतर आपल्या पूर्वजांचं जर तुम्हाला नाव माहिती असेल तर पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. जर नाव नसेल माहिती तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणलात तरीही चालेल. यामुळे काय होतं की आणि मग जर कावळ्याने जर तो भात खाल्ला तर मग यामुळे होतं की आपल्या घरातील ज्या व्यक्तीला जी जो त्रास होत असेल तर तो त्रास मग दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे कावळ्याला दहीभात ठेवण्याचा, तर हा उपाय मग कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील महिला करू शकते. जर महिलांना मासिक धर्म असेल तर त्यावेळेस मग करू नका, घरातील इतर महिलांना तुम्ही करायला सांगू शकता. तर घरामध्ये सुतक वगैरे असेल तर त्यावेळेस मग तुम्हाला हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. त्यावेळेस पुढील महिन्यात जी अमावस्या येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. आता आपण पितरांची पूजा केली तर पितृदोष दूर होतो का? तर आपण दिवसभरातून मग कोणत्याही सेवा म्हणा किंवा पितरांच्या आपल्याकडून तर दररोज करणं शक्य होत नाही. म्हणजे कारण काय होतं की आपल्याकडूनच म्हणून नाही की कोणाकडूनच दररोज आपल्या पितरांच्या सेवा स्मरण करणं होत नाही. त्यामुळे मग अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय सेवा केले तर तो पितृदोष आपला नष्ट होतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे की आता घराला जो काही आपल्याला दोष लागलेला असतो, आता घरात सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असेल तर घराला लागलेला जो दोष असतो तर त्यामुळे मग ह्या अड अडचणी म्हणा किंवा अडथळे निर्माण होत असतात. तर त्यावेळेस काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, पांढरे पाच फुलं टाकायची आहेत आणि घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर दक्षिण दिशेला जलार्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घराला जे पण काही दोष वगैरे लागले असतील तर ते दोष पण आपल्या घराचे दूर होण्यास मदत होते आणि मग आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मुलांच्या असो किंवा घराच्या असो, घराच्या तील व्यवसायातील असो किंवा विवाहाबद्दल असो, कोणत्याही अडचणी असतील तर त्या अडचणी मग दूर होतात आणि घराची मग प्रगती होते आणि घरातील घराची प्रगती झाल्यानंतर घरातील सगळे अडथळे मग दूर होण्यास मदत होते. आता आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला काय होतं की ती व्यक्ती व्यवसाय करते आणि सतत काय ना काय त्या व्यक्तीला नकारात्मक बोलण्याची सवय असते. तर खास त्या व्यक्तीसाठी करायचं आहे की अमावस्येच्या दिवशी म्हणजेच की सकाळी ज्यावेळेस ती व्यक्ती आंघोळ करणार असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, त्या व्यक्तीला काळे तीळ टाकून मग ते पाणी स्नान करायला द्यायचं आहे. ज्यामुळे काय होतं की त्या व्यक्तीमध्ये जर पितृदोष असेल तर मग त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होतो आणि त्या व्यक्तीची मग प्रगती होण्यास मदत होते. तर यामुळे काय होतं की आपण ज्या पण काही सेवा वगैरे करतो पितरांच्या म्हणा किंवा उपाय वगैरे करतो तर त्याचं फळ आपल्याला मग नक्की मिळतं. म्हणून मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टींची आपल्याला अमावस्येच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. त्या प्र त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता बऱ्याच वेळा बऱ्याच महिलांना वगैरे माहिती नसतं की पितरां अमावस्येच्या दिवशी कोणत्या भाज्या वगैरे खाऊ नये किंवा कारण की आपण अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण श्राद्ध करतो आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. त्यामुळे मग तुम्ही नवीन झाडू किंवा केरसोनी आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी चुकूनही खरेदी करायच्या नाहीत, कारण की आपण नवीन वस्तू जर खरेदी केल्या तर आपल्या घराला मग दोष वगैरे लागतात. त्यामुळे अमावस्या नसेल त्यावेळेसच मग ह्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहेत आणि मग ह्या वस्तू आपल्याला घरी पण आणायच्या नाहीत. म्हणजेच की काय, आपण तेल घरी आणू शकत नाही, कडधान्य म्हणा, ह्या ज्या गोष्टी आहेत तर आपण हे माता लक्ष्मीची म रूप आहे, म्हणून आपल्या घरामध्ये धनधान्यांची कमतरता भासू नये म्हणून आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी चुकूनही आणायच्या नाहीत. आणि मग आपल्याला काय करायचं आहे की तांदूळ, मीठ असेल तर मग आपल्या घरी मग संपण्या अगोदरच ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर घरातील सगळं पूर्ण संपेपर्यंत न थांबता अमावस्येच्या अगोदरच मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घरात आणून ठेवायच्या आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्या व्यक्तीला म्हणा लक्षात राहत नाही आणि अमावस्येच्या दिवशी मग ह्या सगळ्या वस्तू खरेदी करतात आणि घराला मग दोष लागतात, त्या त्यामुळं मग ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि मग अमावस्येच्या दिवशी तामसिक पदार्थाचे चुकूनही सेवन करू नये. तामसिक पदार्थ म्हणजे काय की कांदा, लसूण ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या तामसिक पदार्थामध्ये मोडतात. आणि मग भाज्यांचं म्हटलं तर दुधी, मसूर, वांगी ह्या ज्या भाज्या आहेत ह्या पण मग तामसिक पदार्थामध्ये मोडतात. त्यामुळे मग ह्या भाज्या पण आजच्या दिवशी चुकूनही खायच्या नाही. यामुळे मग आपल्या घरातील काय होतं की माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहत नाही आणि मग घराला हे जे दोष वगैरे लागतात तर मग अशा आपल्या घरामध्ये अडचणी निर्माण होत असतात. आणि मग संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या पितरांसाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता पितृदोष दूर होण्यासाठी तर तो दिवा मग तुम्ही तुमच्या पितरांचा फोटो असेल तुमच्याकडे तर तिथे पण लावू शकता, फोटो नसेल तर मग तुम्ही घरातील कोणत्याही कोपऱ्यामध्ये लावू शकता. पण जो दिवा तुम्ही लावणार आहात तर तो दिवा मग दक्षिण दिशेकडे तोंड करून तो दिवा लावायचा आहे, कारण की दक्षिण दिशेला पितरांचा वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे. आणि मग दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, यामुळे मग घरातील किती प्रखर पितृदोष असेल तर मग दूर होण्यास मदत होते. तर हे जे सगळे उपाय आहेत तर आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. तुमचा कितीही पितृदोष कठोर असेल तरी तो पितृदोष दूर होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.